कर्तृत्वाचं, यशाचं नववर्ष परिवर्तनाचं. दोन हजार पंचवीस हे वर्ष मंगळाचं होतं. या वर्षात तुम्ही थोडे थकलेले होते, काहीतरी करायचं होतं, पण सतत अडथळे येत होते. लोकांनी तुम्हाला समजून घेतलं नाही, ज्यामुळे कदाचित तुमचा आत्मविश्वास देखील ढासळला असेल. परंतु दोन हजार सव्वीस या नववर्षात ही स्थिती बदलणार आहे. गुरुदेवांची अतिचार गती सुरू आहे, शनिदेवांचा स्थैर्य काळ सुरू आहे, तर सूर्य अंकवाल्यांसाठी हे वर्ष कर्मयोगाचं राहणार आहे. यावर्षी तुमचं तेज पुन्हा उजळणार आहे. तुमच्या कल्पनांना दिशा मिळेल, नेतृत्वाची संधी मिळेल. फक्त कुठल्याही गोष्टीची घाई करू नका, कोणताही निर्णय विचारपूर्वक घ्या. या नववर्षात वेळ आणि संयम हे दोन शब्द तुमचे साथीदार असणार आहेत. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण अंकशास्त्रानुसार दोन हजार सव्वीस हे नववर्ष कसं राहील ते समजून घेत आहोत. आज आपण एक मुलांक असणाऱ्या जातकांसाठी नववर्ष कसं राहील याचा सविस्तरपणे अभ्यास करणार आहोत. ज्यांची जन्मतारीख एक, दहा, एकोणावीस किंवा अठ्ठावीस आहे अशा सर्व जातकांचा मुलांक एक असतो. त्यामुळे या सर्व जातकांनी या व्हिडिओचा लाभ घ्यावा. तसेच या काळात करावयाचे विशेष उपाय मी सांगणार आहे, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचू शकेल. मुलांक एक हा सूर्याचा अंक आहे, म्हणजे या अंकाचा अधिपती ग्रह रवी आहे. याचा अर्थ तुमचा मुलांक, भाग्यांक किंवा वर्षांक एक असेल तर हे भविष्य तुमच्यासाठी आहे. एक, दहा, एकोणावीस किंवा अठ्ठावीस यापैकी कोणत्याही तारखेला तुमचा जन्म झालेला असेल तर एक अंक तुमचा भाग्यांक किंवा वर्षांक असेल. हे वार्षिक भविष्य काळजीपूर्वक ऐका, समजून घ्या. दोन हजार सव्वीस या नववर्षाचं भविष्य समजून घेत असताना आपल्याला दोन हजार सव्वीसचं महत्त्व देखील समजून घ्यावं लागेल. तर अंकशास्त्रानुसार दोन हजार सव्वीस या वर्षावर एकाच वेळी चार ग्रहांचा प्रभाव पडतोय. दोन, शून्य, दोन आणि सहा अशा पद्धतीने जेव्हा आपण दोन हजार सव्वीस लिहितो तेव्हा अंकाची बेरीज दहा येते. याचं सविस्तर विश्लेषण आपण मागील व्हिडिओमध्ये दिलेलं आहे, त्याचा लाभ तुम्ही घेऊ शकता. मात्र या नववर्षावर मुख्य प्रभाव सूर्यग्रहाचा राहणार आहे, कारण दोन हजार सव्वीसची बेरीज दहा येते. एक आणि शून्य यांची बेरीज दे केली असता आपल्याला एक अंक प्राप्त होतो. अंकशास्त्रानुसार एक अंकाचा अधिपती सूर्य आहे. याशिवाय चंद्र, शुक्र आणि शनी या तीन ग्रहांचा देखील विशेष प्रभाव दोन हजार सव्वीस या वर्षावर राहणार आहे.
आज आपण दोन हजार सव्वीस हे नववर्ष एक मुलांक असणाऱ्या जातकांसाठी कसा राहील याचा अभ्यास करीत आहोत. तर तुमचा मूळ स्वभाव, तुमच्या स्वभावाचं स्वरूप, तुमचं व्यक्तिमत्व अशा सर्व गोष्टी आपण तुमच्या मुलांकावरून बघू शकतो. तुमचा भाग्यांक हा तुमच्या आयुष्यातील संधीचा काळ असतो. तुम्हाला आयुष्यात संधी कुठून मिळणार आहे याची दिशा दर्शवणारा अंक म्हणजे भाग्यांक होय. यानंतर वर्षांक म्हणजे या वर्षाची ऊर्जा होय. जसं आपण ज्योतिषशास्त्रात ग्रहांचं गोचर बघतो त्याच पद्धतीने अंकशास्त्रात आपण वर्षांक बघत असतो. म्हणजे चालू वर्षाचा प्रभाव आपल्याला त्यातून प्राप्त होतो. यावर्षी माझं नशीब कसं असेल, माझ्यासाठी हा काळ कसा आहे, असे प्रश्न सतत येतात आणि आम्ही वारंवार सांगत असतो की प्रत्येक व्यक्तीवर वर्षाचा होणारा प्रभाव हा वेगवेगळा असतो. कारण मुलांक, भाग्यांक आणि वैयक्तिक वर्षांक हे प्रत्येकाचे वेगवेगळे असतात. म्हणून हे तीन अंक मिळून तुमच्या आयुष्यात घडणाऱ्या घटनांचा नकाशा तयार होतो. मुलांक म्हणजे तुमच्या जन्माची तारीख होय, ज्याला जन्मांक म्हटलं जातं. तर भाग्यांक म्हणजे संपूर्ण जन्मतारखेतून प्राप्त होणारा अंक होय. म्हणजे दिवस, महिना, वर्ष यांच्या बेरजेतून आपल्याला भाग्यांक प्राप्त होतो. तसंच वर्षांक म्हणजे वैयक्तिक पूर्ण झालेलं वय दर्शवणारा अंक होय. वयाचा बेरीज करून जो अंक प्राप्त होतो त्याला वर्षांक म्हणतात. हे तीन अंक एकत्रितपणे तुमचं वार्षिक भविष्य ठरवतात. त्यातून आपल्याला लक्षात येतं की या वर्षात तुमचं करिअर, संबंध, आरोग्य आणि मनोवृत्तीवर कसा प्रभाव पडणार आहे ते आपण या व्हिडिओत सांगणार आहोत. सर्वप्रथम आपण तुमच्याबद्दल समजून घेऊ. ज्यांचा मुलांक किंवा भाग्यांक एक आहे त्यांच्याबद्दल ही माहिती आहे. जर तर सूर्य म्हणजे आत्मविश्वास होय. नेतृत्व तेज या गोष्टींचं तो प्रतीक आहे. त्यानुसार एक मुलांक असणाऱ्या व्यक्ती ह्या नेहमी स्वतःच्या मार्गाने चालतात. कोणतंही काम मी करेल, माझ्या पद्धतीने करेल असं तुमचं ठाम मत असतं. स्वतःचा मार्ग स्वतः तयार करणं हा तुमचा मूळ स्वभाव असतो. निर्णय क्षमता तुमच्यात प्रबळ असते, हट्टी देखील असतात, हृदयाने तेवढेच उदार असतात. या सर्व चांगल्या गोष्टी म्हणता येतील. मात्र तुम्ही जर मीपणा बाजूला ठेवून आपण या भावनेने जगायला शिकलात तर तुमचं तेज सर्वत्र पसरतं. हे सर्व मुलांक एक असणाऱ्या जातकांनी लक्षात घ्यावं. दोन हजार पंचवीस हे वर्ष मंगळाचं होतं. या वर्षात तुम्ही थोडे थकलेले होते, काहीतरी करायचं होतं पण सतत अडथळे येत होते. लोकांनी तुम्हाला समजून घेतलं नाही, ज्यामुळे कदाचित तुमचा आत्मविश्वास ढासळला असेल.
परंतु सव्वीस या नववर्षात ही स्थिती पूर्णपणे बदलणार आहे. गुरुदेवांची अतिचार गती सुरू आहे, शनिदेवांचा स्थैर्य काळ सुरू आहे, तर सूर्य अंकवाल्यांसाठी हे वर्ष कर्मयोगाचं राहणार आहे. यावर्षी तुमचं तेज पुन्हा उजळणार आहे. तुमच्या कल्पनांना दिशा मिळेल, नेतृत्वाची संधी मिळेल. फक्त कुठल्याही गोष्टीची घाई करू नका, कोणताही निर्णय विचारपूर्वक घ्या. या नववर्षात वेळ आणि संयम हे दोन शब्द तुमचे साथीदार असणार आहेत. करिअरच्या दृष्टीने तुम्ही नोकरी करत असाल तर जून ते ऑक्टोबर हा काळ तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक म्हणता येईल. या काळात तुम्हाला प्रमोशन प्राप्त होऊ शकतं. काही जातकांना नवीन जबाबदारी देखील मिळू शकते. तसंच व्यावसायिक जातकांसाठी देखील नववर्ष लाभदायक राहील. त्यातही नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी हे वर्ष उत्तम म्हणता येईल. अर्थात सुरुवातीला स्थैर्य थोडं कमी असेल, मात्र नंतर मोठं फळ प्राप्त होईल. कुटुंबाच्या दृष्टीने विचार केला असता सूर्य अंकामुळे तुमचा इगो कधीकधी नात्यांमध्ये अडथळा आणतो. त्यात हे वर्ष देखील सूर्याचं असल्यामुळे तुमचा इगो वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणूनच दोन हजार सव्वीस या नववर्षात एकमेकांना समजून घेणं, नात्यांमध्ये संवाद राखणं या गोष्टीवर तुम्ही भर द्यायला हवा. प्रेमात जिंकायचं असेल तर आधी समजून घ्या. वडीलधाऱ्या लोकांसोबत तुमचा संवाद सुधारेल. कुटुंबात मत आणि तुमचे विचार लक्षात घेतले जातील. आर्थिक दृष्टीने दोन हजार सव्वीस पासून तुमचा आर्थिक प्रभाव सुधारेल. पूर्वी केलेल्या परिश्रमाचं फळ तुम्हाला मिळणार आहे. नवीन प्रोजेक्ट, जमीन, वाहन या गोष्टींसह गुंतवणुकीतून तुम्हाला लाभ प्राप्त होण्याची शक्यता आहे. मात्र फेब्रुवारी ते एप्रिल या काळात कोणताही निर्णय घेताना थोडी सावधगिरी बाळगा हा सल्ला देण्यात येत आहे. सूर्याच्या अंकामध्ये फायर एलिमेंट म्हणजे अग्नितत्व थोडं जास्त असतं. त्यात हे वर्ष देखील सूर्याचं असल्यामुळे राग, डोकेदुखी, रक्तदाब या संदर्भात थोडा त्रास होण्याची शक्यता आहे. म्हणून त्या दृष्टीने योग्य काळजी घ्या. दररोज सकाळी सूर्यनमस्कार करा, थंड पाणी सेवन करा. शांत मनात तेज झळकतं. एक गोष्ट लक्षात घ्या, एक मुलांक असणारे सर्वच जातक सारखे नसतात, कारण प्रत्येक एक अंक देखील वेगळ्या मार्गाने तयार होतो. एक, दहा, एकोणावीस आणि अठ्ठावीस या चार अंकाचा शेवट जरी एक असला तरी त्यांचा स्वभाव थोडा वेगळा असतो. यात केवळ एक अंक हा शुद्ध सूर्याचा अंक आहे. हा सत्ताधारी आणि नेतृत्व करणारा अंक आहे. तुमच्यात आत्मविश्वास, जिद्द, स्वाभिमान आहे. मीच करेल आणि माझ्या पद्धतीने करेल असा तुमचा स्वभाव असतो. मात्र थोडंसं सावध राहा, कारण अहंकार वाढल्यास इतरांशी संघर्ष वाढतो.
दहा अंकामध्ये सूर्य आणि शून्य यांचा संयोग होतो. येथे सूर्याच्या मागे शून्य येतो. अंकशास्त्रानुसार शून्य म्हणजे ब्रह्म, अनंत शक्यता आणि विश्वाची ऊर्जा होय. म्हणून दहा अंक जर तुमचा मुलांक भाग्यांक असेल तर तुमच्याकडे कल्पनाशक्ती आणि विश्वाचा आशीर्वाद असतो. सूर्य त्या ऊर्जेला एम्प्लिफाय करतो, म्हणजे चांगलं केलं तर दहा पट यश, चूक केली तर दहा पट दुष्परिणाम असा प्रभाव प्राप्त होतो. दोन हजार सव्वीस या वर्षाचं मूळ स्वरूप देखील दहा आहे. अर्थात हे वर्ष खूप मोठ्या उंचीचं किंवा खूप मोठ्या अपयशाचं असू शकतं. ऊर्जा अत्यंत तीव्र असेल म्हणून दिशा योग्य असायला हवी. यानंतर एकोणावीस अंक तुमचा मुलांक किंवा भाग्यांक असेल तर या अंकावर सूर्य आणि मंगळ यांचा प्रभाव असतो, म्हणजे राजा आणि सेनापती या दोघांचा प्रभाव असतो. हा अंक कृतीला प्राधान्य देणारा आहे, लढवय्या आहे, कर्मप्रधान आहे. या लोकांना थांबणं जमत नाही, ते ध्येयासाठी झगडतात. थोडक्यात एकोणावीस म्हणजे कर्मयोग होय, जो लढा देऊन यश प्राप्त करतो. या नववर्षात जन्मतारीख एकोणावीस असणाऱ्या व्यक्तींना युद्धासारख्या परिस्थितीचा सामना करावा लागू शकतो, परंतु त्यात शेवटी तुम्हाला विजय प्राप्त होईल. मात्र तुम्ही राग आणि उतावळेपणा सांभाळायला हवा. अठ्ठावीस अंकाच्या दृष्टीने हा चंद्र आणि शनीचा संगम असलेला अंक आहे. चंद्र म्हणजे भावना आणि शनी म्हणजे कर्मफळ होय. त्यामुळे हा अंक आधी संघर्ष देतो, मग शिकवतो. अठ्ठावीस अंक म्हणजे भावनिक परिपक्वता होय. या नववर्षात अठ्ठावीस तारीख असलेल्या व्यक्तींना भावनिक शुद्धीकरण, जुने निर्णय बदलणं, नवीन स्थैर्य मिळवणं असा काळ असेल. थोडक्यात एक, दहा, एकोणावीस आणि अठ्ठावीस या तारखा जरी एकाच मुलांकात येत असल्या तरी त्यांचा स्वभाव हा वेगळा असतो. मात्र प्रत्येकात सूर्याचं तेज असेल, हे तेज वेगळ्या छटेत झळकणार आहे. उपायांच्या दृष्टीने तुम्ही दररोज सकाळी सूर्याला अर्घ्य द्या. ओम घृणी सूर्याय नमः हा मंत्र किमान बारा वेळा म्हणायला हवा. सोनेरी रंग, पिवळा रंग किंवा तांब्याचा वापर वाढवा. रविवारी आर आळस टाळा आणि दिवसभराचं नियोजन तयार करा. सूर्याला आवडणारी फळं म्हणजे डाळिंब किंवा गव्हाचा दाणा अर्पण करा. ओम ब्रहाम ह्रीम रोम स सूर्याय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करा. या उपायांनी तुमचं तेज वाढेल, मन शांत होईल, निर्णयशक्ती स्पष्ट होईल. म्हणून हे उपाय नक्की करा. या दोन हजार सव्वीस नववर्षात तुम्हाला सूर्याचं तेज मिळो, तुम्ही एक यशस्वी व्यक्तिमत्व म्हणून पुढे यावं, आयुष्याच्या सगळ्या संघर्षावर विजय मिळवा, दोन हजार सव्वीसमध्ये यशस्वी प्रवेश करावा या शुभेच्छा. मानवी आयुष्य संघर्षाशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. दोन हजार सव्वीस हे नववर्ष म्हणजे सूर्य म्हणजे रविदेवांचा आहे आणि रवी हाच तुमचा मुलांकाचा स्वामी आहे. त्यामुळे न हे नववर्ष तुमच्यासाठी यशाचं आहे, त्याचा उपयोग करून घ्या.
अशा प्रकारे एक मुलांक असणाऱ्या जातकांसाठी नववर्ष कसं राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता थांबूया. पुढील भागात पुढील मुलांकाचा आपण अभ्यास करणार आहोत. शास्त्रीय माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.